होऊन गेली अशा या स्त्री जन्माची व्यथा तुमच्या समोर मांडत आहे या तिसरी व चौथी चार विद्यार्थिनी चला तर चला तर बघूया स्त्री जन्माचे गहाण कुढी आहे का घरात अहो मॅडम तुम्ही या तुमी? यालो? ना प्राचीला बरं वाटत नाहीये अरे बापरे काय झालं काळजीचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला मायेची गरज आहे येते पोटात खूप आहे घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस आई बाईचा, भाई झापाई जा एक नाईचा आई झा शेक नाई झा दुखते ताप आला ऐ एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई, आई होण्यास सक्षम होते तेव्हा फक्त स्त्रियांना मिळत आई बाबा मी शाळेत पहिली आले आई कुठे आहेस तू आज आपल्या ब्राचीला पाहायला पाहणे मंडळी येणार आहे जा तयारीला लागा अहो पण किती लहान आहे ती आई माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही ना सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कसं सांगू कसं शिकवू तुला 谢谢。